नमस्कार मैत्रिणींनो, मी Seema top Marathi Shivan class या चॅनलमध्ये तुमचं अगदी सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता हा जो कपडा आहे तर हा मी जीन्सची जी पॅन्ट आहे तर तो ती फाडून घेतलेला आहे. दहा इंच मी आडवा माप घेतलेला आहे, दहा ते अकरा इंच घेऊ शकता तुम्ही. आणि एकवीस इंच मी उभं माप घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता दहा बाय एकवीसचा हा जो आपला कपडा आहे तर तो मी अशा पद्धतीने घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे ही जीन्स आहे, तर या जीन्स म्हणजे मी दोन जीन्स घेतलेल्या आहेत. दोन जीन्स मिळून आता आपण एक छान अशी डोअरमॅट बनवणार आहोत. तर जीन्स प्रत्येकाच्याच घरी असतात, तर अशा पद्धतीने मी त्याला गोल गोल आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आणि डोअरमॅट जे आहे तर ते आपल्याला फक्त जीन्सची न बनवता त्यामध्ये अजूनही आपल्याला त्यात भरपूर असे चिंध्या घालायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा त्याला पाय पुसतो तर ते पाय पुसताना आपल्याला पण खाली असं मस्त मऊ लागलं पाहिजे आणि छान असं फिलिंग आलं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा छोट्या मोठ्या काही चिंध्या वगैरे असतील तर त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित अशा सगळीकडे सारख्या होतील अशा तुम्ही घालून द्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सगळ्या चिंध्या अगदी व्यवस्थितपणे घालून घेतलेल्या आहेत आणि एकदम सावकाशीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कशी जी आहे तर ती आपण डोअरमॅट इथे बनवणार आहोत. तर व्यवस्थितपणे मोठ्या मोठ्या ज्या चिंध्या असतील तर त्या अशा पद्धतीने तुम्ही वरून टाकू शकता. बारीक सारीक ज्या चिंध्या असतील तर त्यामध्ये टाका आणि मोठ्या मोठ्या असतील त्या अशा वरती टाका, म्हणजे जेणेकरून तुमच्या तुम्ही जेव्हा स्टिच कराल तेव्हा त्या इकडे तिकडे अशा होणार नाहीत, त्याची काळजी घ्यायला हवी. तर इथे तुम्ही बघू शकता साडीचा हा कपडा आहे, तर जेवढा जीन्सचा कपडा घेतलेला होता दहा बाय एकवीस तर तेवढाच कपडा आपण इथे घेतलेला आहे. आणि सगळ्यात पहिले म्हणजे आता आपण इथे स्टिच करून घेणार आहोत चारही बाजूंनी. ते चिंध्या जे आहेत तर ते इकडे इकडे जायला नको म्हणून आता ते आपण स्टिच करून घेऊया. आता त्यानंतर हा जीन्सचा जो कपडा आहे तर तो कपडा आता याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही म्हणजे उलट्या बाजूनेही शिलाई देऊ शकता. मी तुम्हाला पुढे एक शिलाई दाखवते कशी द्यायची, परंतु जर तुम्हाला जर इच्छा नसेल, पटकन झटपट काम करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीही बाजूने सारख्याच अंतरावरती हा जो कपडा आहे जीन्सचा तर तो बसवून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूनी सारखंच बसवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता डोरमॅट जे आहे तर ती एकदम भारी आणि एकदम मस्त होत बनत चाललेली आहे आपली. अगदी व्यवस्थितपणे फिनिशिंग आहे. तुम्ही ही नक्कीच ट्राय करून बघा. प्रत्येकाच्याच घरी जुन्या पॅन्टी ह्या अशा खूप असतात. तर आता आपण शक्यतो कोणी लई असे जुने कपडे पण घालत नाही. तर तुमच्या मुलांचे वगैरे जर जुने कपडे असतील तर तुम्ही ते जुन्या कपड्याचं पण बनवू शकता फ्रेंड्स. जुने कपडे अशा पद्धतीने म्हणजे आकारामध्ये स्टिच करून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्ही त्याला असा मस्त आकार देऊन तुम्ही डोअरमॅट बनवू शकता. किंवा छोटे मुलं जर असतील तुमच्या घरात तर तुम्ही त्या मुलांना बसण्यासाठी कार्पेटही करू शकता. तर हा जो कपडा आहे तर हा मी आता मधोमध लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपला साडीचा जो कपडा आहे तर तो दिसता कामा नये म्हणून. आता हा जो कपडा आहे तर तुम्ही अशा पद्धतीने ही लावू शकता. दुमडून इकडच्या साईडने करून घ्यायचा फक्त. आता त्याला तुम्ही बघू शकता मस्त अशी फिनिशिंग जी आहे तर ती आपली आलेली आहे. आणि एवढी म्हटलं तुमच्याकडे जर एकच पॅन्ट असेल तर तुम्ही एका पॅन्टीमध्ये एवढीच डोअरमॅट पण बनवू शकता. एवढीच जरी जर टाकली ना दारात तरी पण छान दिसते. पण माझ्याकडे दोन पॅन्टी होत्या आणि खूप दिवसापासून घरात त्या इथं ठेव तिथं ठेव असंच चालू होतं त्यांचं. तर आता मी दुसरी पण पॅन्ट फाडलेली आहे आणि ती अशा पद्धतीने आता लावून घेणार आहे. तीही अशाच पद्धतीने लावायची आहे फ्रेंड्स. बघू शकता तुम्ही खूप छान आणि एकदम मस्त अशी डोअरमॅट जी आहे तर ही आपली बनलेली आहे. आणि जीन्सचा कपडा हा तुम्हालाही माहीत आहे खराब पण होत नाही लवकर आणि व्यवस्थित पण राहतो. आणि पाय पुसायला पण एकदम छान आणि मस्त असं पाय पण पुसले जातात जीन्सच्या कपड्याने. आणि आपण त्यामध्ये चिंध्या घातलेल्या आहेत तर त्यामुळे ही जी डोअरमॅट आहे ही तुम्ही लॉंग टाईम वापरू शकता, कवर पण वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर मी इकडच्या बाजूने आता दुमडपट्टी लावलेली आहे तर ते अशा पद्धतीने पडेल, कारण सरळ जर लावली असती तर आता आपल्याला सरळ लावायला त्यावरती कपडा नाही आहे, तर त्यामुळे मी अशा पद्धतीने सिलाई करून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने सेम प्रोसेस तसंच करून घ्यायचं आहे. पहिले सरळ सिलाई जरी केली तरी पण चालेल, नंतर अशा पद्धतीने केली तरीही चालेल. तर फायनली ही जी डोअरमॅट आहे तर ती आपली बनवून इथे रेडी झालेली आहे. आता लास्टची आपली एकच बाजू राहिलेली आहे.
झटपट अशी बनवून होणारी ही डोअरमॅट आहे आणि मार्केटमध्ये अशी कितीही सापडवली तरी पण ती सापडणार नाही अशी डोअरमॅट आहे. दोन कलरमध्ये झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, एक्स्ट्राचा जो कपडा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे आणि त्याला छान असा आकार पण देऊन घ्यायचा आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी याला खूप सुंदर असा आकार पण दिलेला आहे. कात्रीनेच द्यायचा, शिवायची पण गरज नाही, कारण जीन्सचा कपडा असल्यामुळे तो त्याचे काही धागे वगैरे काही निघणार नाही, काहीच नाही. व्यवस्थित असा आकार जो आहे तर तो देऊन घ्यायचा आहे. चला तर तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद. इथे तुम्ही बघू शकता खूप छान आणि एकदम मस्त असे पाय पण पुसले जातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाय.